महाराज, परमार्थाचा विचार करा. पाच वर्षाच्या ध्रुव बाळापासून ते चौदाशे वर्षाच्या चांगदेवांपर्यंत सगळ्यांना करता येतो. पण या मालिकेमध्ये जी नावं घेतली जातात त्याच्यात आपलं नाव कुठे आहे? अजून तरी सिद्ध झालं नाही, अजून तरी त्याच्यात गेलं नाही. मग अडचण कुठे आहे? मार्ग चुकलाय का? नामस्मरण हा मार्ग चुकला का? नाही. पारायण मार्ग चुकलाय का? नाही. एकादशीचं व्रत मार्ग चुकला का? नाही. आळंदी, पंढरपूर, देहू, पैठण, तेर वाऱ्या करणं चुकलंय का? नाही. मग आमचं चुकलंय कुठं की आम्हाला अजून लाभ मिळत नाही? आणि जी चूक आपली झाली त्या चुकीवर तुकोबाराय बोट ठेवून आपल्याला सांगतात की आपल्या जीवनामध्ये आतापर्यंत एवढा सगळा परमार्थ करून आपल्याला लाभ झाला नाही, याचं एक कारण आहे की हा सगळा परमार्थ आम्ही केलेला हा एका बाजूला आहे आणि जिथं खरा लाभ मिळतो तिथं आम्ही पोचलेलो नाही.